जय मल्हार बंधूंनो, मी धारूर तालुक्यामधला आहे, तरी मी सगळ्या धनगर समाजाला सांगू इच्छितो की आपण आपला इतिहास मागलचा कोणताही काढला आजपर्यंतचा, तर आपल्याला कोणत्या पक्षाने, कोणत्या नेत्याने किंवा साधा जिल्हा परिषदचा सदस्य असेल तर त्यांनी सुद्धा कधी न्याय दिला का धनगर समाजाला? तर नाही दिला, बरोबर नाही दिला, तर दिला नाही. आपल्याला कोणत्याही पक्षाने, कोणत्याही नेत्याने काही दिलेलं नाही. नुसता आपला उपयोग करून घेतला. कसा? तर धनगराचे मत घेऊन पुढे जाऊन आणि पुढे जाऊन त्यांनी त्यांच्या समाजालाच उन्नती दिली, त्यांची समाजाचीच प्रगती केली. पण धनगर समाजामधली प्रगती ही फक्त आपली इंडिव्हिज्युअल प्रगती आहे जी झाली असेल. जे आपले उद्योगपती बनले असतील धनगर समाजाचे, जे काय धंदे करायले असतील, जे काय नोकरी करायला असतील, ती स्वबळावर धनगराच्या केलेले आहे. त्यामध्ये कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही नेत्याचा, कोणत्याही पुढाऱ्याचा काही संबंध नाही. त्यांनी ही जी प्रगती झाली त्यांनी त्यांच्या नावावर न खपवता ही फक्त आणि फक्त आपल्या स्वतःच्या हिमतीवर झालेली आहे आपली प्रगती. पण ह्याच्या पुढला आपल्याला पल्ला गाठायचा आहे म्हणून. आणि आपलं राजकारण कसं आहे धनगर समाजाचं, निस्वार्थी राजकारण आहे. आपण काय करतो, एकाने आपल्याला गावामध्ये थोडीफार साथ दिली असेल, थोडीफार काहीतरी आपलं नाव घेतलं असेल की आपण त्यांच्या मागं सगळे मेंढ्यासारखं समजा पळतोत आपण. बस, कुणी पक्षाचं नाव नाही घ्यायला येणार, कारण की आता इलेक्शन चालू आहे. पण एक लक्षात ठेवा, आता आज जागे व्हा आणि ज्या पक्षाने, ज्या नेत्याने आपल्याला न्याय दिलाय ते ओळखा, त्या मागच जायचं आहे. त्यामुळे दुसरं डोक्यात सुद्धा आणायची गरज नाही. हे राष्ट्रीय पक्ष च्या तर माग कधी जाऊ नका. राष्ट्रीय पक्षाने फक्त आज 2019चे इलेक्शन उजळलेले आहेत, आज निवडणूक झाल्या आहेत सुरू, तरी ह्या वर्षी आपल्याला कोणत्या पक्षाने आपले धनगराचे उमेदवार दिलेले आहेत ते ओळखा. कारण की जर त्यापैकी एक जरी आपला धनगर समाजाचा नेता असो किंवा काय असो तो खासदार झाला तर आपलं नाव सुद्धा वर जायलं, लोकसभेमध्ये धनगराचं नाव जायलं, तो काही ना काही प्रश्न उभा करणारच ना आपल्याबद्दल. एखादा तरी प्रश्न उभा करू शकतो, दुसऱ्या समाजाचा करू शकतो का आपला नेता? नाही, तो त्याच्याच समाजाचा करणार. आणि आज राजकारण फक्त फोडाफोडीचं आणि सगळं धर्माधर्माचं झालेलं आहे, जाती जातीचं झालेलं आहे. त्यामुळे आपण जर आपल्या समाजाला धरलं तर ही काय चुकीची बाब होणार नाही. आपणही आपल्या धर्माला धरलं पाहिजे, आपणही आपल्या समाजाला धरलं पाहिजे आणि आपण आपल्या समाजालाच मोठं केलं पाहिजे. हे अगोदर आपलं धर्म आहे.
आपला जातीय धर्म आहे तो. आणि नंतर बाकी समानता ठेवायच पाहिजे कुठेही. मी काय समानता ठेवा असं ठेवू नका असं म्हणत नाही, पण ठेवली पाहिजे. पण आज सगळ्या नेत्यांनी, सगळ्या पक्षांनी ही एक गोष्ट करून ठेवली की समाजाचं डिवायडेशन केलं आहे. त्यामुळे आपण आपल्या समाजाची प्रगती पहिले केली पाहिजे, त्यानंतर बाकी समाजाची प्रगती करू. त्यामुळे आपण आपले मतदान देताना जरा थोडा 5 मिनिटं का होईना विचार करा. हे जे राष्ट्रीय पक्ष असेल, हे स्थानिक पक्ष असेल किंवा कोणते पक्ष आहेत, कोणत्या पक्षाने आपल्याला न्याय दिला आहे, कोणत्या पक्षाने आपले उमेदवार उभा केले आहेत, किंवा असं म्हणू नका ह्या राष्ट्रीय पक्षामध्ये, ह्या पक्षामध्ये आपला नेता आहे, ते नेता तर येत आहे म्हणजे त्याच्या मागं जावं लागेल, असं करू नका. त्या नेत्याचं पण काय आहे, तिथं भलं होईल ना त्या नेत्याचं, बरोबर आहे का? तिथं भलं होईल, त्याला काही ना काही भेटायलंय तिथं, पण बाकी समाजाला भेटायलंय का? नाही भेटायलं. त्या समाजाला काय पाहिजे आपल्याला? आज आपलं नाव तरी व्हायला पाहिजे किमान. आरक्षणाचा मुद्दा ही न्यायालयीन लढाईनच जिंकणार आहे आपण. हे नेते पुळचट नेते काही म्हणू द्या, हे पुळचट नेते काही देऊ शकणार नाहीत. आपण न्यायालयामधूनच आपण ती करू शकतो. पण हे नेते जर आपल्या धनगराचे नेते पुढे गेले तर आपला धनगराचा नाव होणार, ते फक्त लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांनी आपलं उमेदवार दिलाय त्यालाच मतदान द्या, जरी तो निवडून येवो किंवा नाही येवो. का? कारण की जर त्या पक्षाला मतदान आपलं पडलं तर मतदानाची संख्या वाढणार, टक्का वाढणार, मग ही समाजाचा विचार करणार. त्यामुळे आता ही खूप चान्स आहे. नंतर सारखं रडगाणं नका चालू ठेवू की कोणत्या पक्षाने उमेदवार दिला नाही, कोणत्या पक्षाने उमेदवार दिला नाही. हे असं न करता आत्ता दिलंय ना तर त्यांच्या मागच जा आणि त्यांनाच मतदान करावं. जरी तो उमेदवार नाही आला तरी त्याचा टक्का वाढवा निवडणुकीचा, फक्त मताचा टक्का वाढला तर ह्या राष्ट्रीय पक्ष पुढल्या वेळेस विचार करणारच आणि आपल्याला मदत करणारच. त्यामुळं बांधवांनो एक विचार करा आणि ह्या वेळेस 5 मिनिटं विचार करा त्या बूथवर जायच्या आधी आणि मगच बटन दाबा. कोणता आपला लोकलचा नेता पण असेल ना ह्याच्या त्याच्या मागं, त्याच्या मागं नका जाऊ. त्याला सुद्धा जर तुमच्याकडे आला आणि म्हणायला हे मतदान द्या, अरे काय दिलंय म्हणा तुम्ही, काय दिलंय ते विचार तुम्ही करा आणि मग मला मतदान मागा म्हणा, त्याशिवाय मला मतदान मागू नका म्हणा. नाहीतर आपला जे उमेदवार आहे ना त्यालाच मतदान करा बंधूंनो, दुसरीकडे जाऊ नका, कोणाच्या नेत्याच्या मागं जाऊ नका. आपल्या समाज एकवटा आणि मतदानाचा टक्का वाढवा, त्यामुळं आपल्यालाच फायदा आहे, हे लक्षात ठेवा. नाहीतर काय <clears throat> नेते म्हणतात काय उपयोग आहे, ते पडणारच आहे नेता, जिथं येणार आहे त्याला मतदान द्या. अहो काय नाही, मतं जसे जास्त वाढते तसं ते आपल्या समाजाचा विचारच करणार ना, बरोबर. त्याच्यामुळं तुम्ही मतदान करताना फक्त 5 मिनिटं विचार करून बटन दाबा. <clears throat> ही विनंती तुम्हाला, कळकळीची विनंती, ही लास्ट समजा आणि विचार करा.
ह्याच्यानंतर आपली प्रगती होणारच. आपल्याला आरक्षण न्यायालयच देणार. हे पुळचट नेते कोणतेही देणार नाही, कोणताही आपला नेता कोणताही देणार नाही. नुसते येणार, सभा गाजविणार आणि जाणार. आणि आपण काय पिवळे झेंडे घेणार, त्यांच्या मागं पळणार, आमचं 007 म्हणणार, काय म्हणणार, नेत्याला कोणची उपवाती देणार, काही उपयोग नाही. तुम्ही फक्त 5 मिनिटं विचार करा आणि मतदान करा, ही विनंती. जय मल्हार, जय महाराष्ट्र.